आहे. तर आज मी सकाळ सकाळी शाळेत चाललो अं, झाड घेऊन. आमची शाळेचा क आमचा रावचा कार्यक्रम.
जारा लावाचा कार्यक्रम.
आमचा बाबा क क तुले सुनी काला अजून अजून अजून
काला. वरस. शिंप्या. मलिया.
तवराच.
हा.
त्याला तर कमी ना आणि अभ्यास बघायचा.
मी आपला बघतो झालं.
पाटणा उठती पडले ना मग बरोबर अभ्यास होत नाही का ना.
<laughs> बाई.
हा, एक गलती एक काढ दिली बसून असं खटक्यांच्या आपल्याला काय घरी भाजीचं मासं भेटलं, दोन वाई काढून घेतले मी, बनवायला तिला सांगितलं घरी.
<laughs> का वाई किती मोठ्या भेटल्या
एवढल्या एवढल्या काढल्या दोन कोलंबी.
क- आज?
हा.
आमचा अकरा ही बिस्किटा ही दोन चण. Welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube channel, तुमचं स्वागत आहे. तर आज मी सकाळ सकाळी शाळेत चाललो अं, झाड घेऊन. आमची शाळेचा क आमचा रावचा कार्यक्रम.
जारा लावाचा कार्यक्रम.
दोन महिने झाडं घेतली आणि लावायला आंब्याची.
आंब्याची. टीचरनी एक संगलीला तुला दोन दिल्या.
ब- लागतील वाटतं दोन दिवस.
मग मोठं झाले आपणच जाऊ तरी इकडे आंबा खायला.
लय लोक तिकडं तिकडं आता आंबा गेला आवर कवर होतं.
हम्म. हम्म. मग
आपली लक्ष्मी बघ पाती अशी. चला आमची लक्ष्मी दाखवतो आमची पाती बघा तुम्ही.
हम्म. बनवायची तिला लय भारी.
लय भारी बनाची. एक माणसाने घेतली अख्खी रिक्षाची वाट लावली, पैसे बी नाही अजून.
मग हो ना, आखी रिक्षाची वाट लागली बघा गाई. तर रिक्षा नाव बघा छावा.
चवा
इथे मिशू मॉम डॅड, तिथे आई एकवीरा आणि पुढे रुद्र नाव. गाईज रिक्षा आवरी भारी होती ना, राज भारी होती.
तुला माहित ना मग
एकाला दिलीच चालवायला, पण त्याला त्यांनी पूर्ण वाट लावली रिक्षाची. शिफ्ट तर शिफ्ट नाही दिली ना, पूर्ण वाट लावली रिक्षाची.
अख्खी रिक कवरी चांगली होती रिक्षा ही.
मग तिला बनवू आपण, राज भारी बनवू.
तुम्ही दोन रिक्षा दोन रिक्षा घेतलेल्या ना तुम्ही अशा.
हम्म, दोन होत्या. ती पण जाम भारी होती जुनी पहिलीवाली, आणि ही पण राज भारी.
हा का
ती बुट्टी भाभी असतं बरं तिकडून. ए बाबा आवा आवा या या ए ए ए भाभी. अरे हिला बरीला आवाजच हे नाही. ती आता जेली, पहिले आमची इथे राहायची, आता तिकडे जेली राहायला ती.
इथे बाबा लागली मग
ती इकडे येतच नाही आता.
काहीतरी झाली मला माहित, पण सांगा चला.
काय झाले काय झाले भांडण?
हा
<laughs> भांडण झाले की त्यांचं.
मग तर मी चालू शाळेत टाइम होला जाम
मग किती टाइम झाला?
वाजलो वाटतं पाच मिनिटं पाच मिनिटं की ना अकरा वाजत अकरा वाजतं
हम्म किती? अकरा. मी आला तर लय भारी घरेल तुझा र.
ना ना दहा वाजून म्हणजे अकरा मिनिटं झाली असतील.
अकरा वाजलं. गप, दहा वाजला आता.
आत्ताच वाजलं मी चालू बाय
मग हा
बाय. बरं अभ्यास नाही केला, वही घरात ठेवली मग आज
हम्म अभ्यास नाही केला आज, वही घरान ठेवले.
टीचरला सांगेन, टीचर पण हॉलमध्ये वही विसरून आलो बरं.
हम्म आवरत मोबाईल नाही जायचं ना.
खायचा कसा इसरतोस
हा हा?
खायचा कसा इसरस ना, वया कसा इसरतोस?
अरे मी ना अभ्यास नाही केला म्हणून.
हम्म मग कुठे असतात अभ्यास?
अरे मी कुठे गेलतो ना, खेळलो होतो घरात.
मग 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 त्याला तर कमी ना आणि अभ्यास बघायचा.
मी आपला बघतो घाल
पाटणा उपटी पडले ना मग बरोबर अभ्यास होत नाही का ना.
किती पडतान तरी अभ्यास न करत शंभर पट.
काय मग या सारखं लोखंडाचा काय चिकन घालून जातोस ना, चिकन घालून जातोस.
हा मग आमची शाळेनाच कार्यक्रम बघ शाळे कशी झाडं लावायला नाही ताव.
हम्म ये जा
आई आमची काम करते बघ कशी दगरा म्हणजे आमची तर दगरा थकल्या.
आम्ही गुरुल्यावर आमची आई, आम्ही गुरुल्यावर, आमची आई काम करते.
गाईस आपली गाडी गेली सर्व्हिसिंगला, ते गाडी अजून आली नाही. काल गाडी गेलेली अजून आली नाही. तर चला आता थोड्या वेळाने पेमेंट करतो गाडीचा, तोपर्यंत गाडी येऊन जाईल आपली. असं मारुतीची गाडी घेतली तरी भाई तेरा तेरा हजार नऊशे रुपये सर्व्हिसिंगचं गाडीचं. एक हप्ता गेला माझा. <laughs> तर गाईस गाडी पण तेवढीच चालते आपली, असं नाही का गाडी चालत नाही, गाडी पण भरपूर चालते आपली. तर मंदिरात पण जायचा होता गावदेवी आईच्या. स्कूटी घेऊन गेले काकाचा मुलगा, तो जॉबला जातो, तर सात आठ दिवस झाले स्कूटी त्या तोच घेऊन जातो. अशी पण घराजवळ उभीच असते गाडी, तर तो घेऊन गेलाय गाडी. तर रात्री रात्री आहे ना मी बाराच्या नंतर सर्व युट्यूबर लोकांचे मी चेक करत असतो कोण कसा बा म्हणजे जे बाहेरचे ब्लॉगर असतात ना रायडर वगैरे, त्यांचे ब्लॉग बघतो मी, भारी जाम भारी भारी ब्लॉग बनवतात. तर चला आता कपडे घेऊन येतो इस्तारीवरून. आज पहिल्यांदा ब्लॉग असेल माझा असा. <laughs> कपडे दिले इस्तारीला मी. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. जाईनच मी गावदेवी आईच्या मंदिरामध्ये दर्शन करायला, आईचं दर्शन घेईन न मग गाडी आली आपली गाडी सर्व्हिसिंग करून आल्यावर तुम्हाला गाडी दाखवेन, गाडी आली मग त्याच्यानंतर आज दाढी केस कापायला मी शंभर टक्के जाणार. तर माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि खरंच खूप सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तर मी अजून पुढे जाईन. आणि खरंच मला खूप अजून आपल्या चॅनलवरती Sammy kalan official या चॅनलवरती खूप भारी भारी सॉन्ग टाकायचे आहेत, तर नक्की टाकेन गणपतीमध्ये बघा. खूप जोरात तयारी चालू आहे आणि गाणं खरंच खूप भारी भारी असणार आहे. चला गाईस, तर बघा गाडी नाही, मनीषला फोन केला आणि बोललो भाई गाडी घेऊन ये. आता गाडी निघले सर्व्हिसिंग वरून, एक गाडी गेली आपली पलावामध्ये कामावर. आता चला चाललो मंदिरामध्ये पाया पडायला. म्हणजे तरी काय मला वाटलं बरं कोणी न्याला चोरू बिरून तुला. हा कामा काय कामावर जातो रे तू खोक्या कसला का.
कामावर जायला लागतं.
चला गाईच आलोय आता मंदिरामध्ये आणि आपल्या गावदेवी आईचं दर्शन घेतो. गावदेवी माते की जय.
तर चला मस्तपैकी हार वेणी नारळ वगैरे सर्व घेऊन आलो आहे आणि ते आपल्या गणपती बाप्पा आहे. फायनली काय आता दर्शन करून झालेलं आहे आपला आणि आता आम्ही चाललोय कुठेतरी बाहेर चाललो आणि ते आता ब्लॉगमध्ये सांगणार नाही मी, ब्लॉगमध्ये सांगेल. आता कट करतो तवरा भाग, कारण की बहुत बुरी नजर लागते बाबा, <laughs> कारण की नाही सांगणार. तर चला आता चाललो आम्ही एक ठिकाणी चाललोय, बघू तो काम कसं आहे, सक्सेसफुल होतो का नाही आमचा, ते पण बघू बड्डेपर्यंत. तर चला गावदेवी माते की जय, गणपती बाप्पा मोरया, जय शंभो हर.
किती वाढ झालं.
फायनली आपली गाडी आलेली आहे घरी. गाईज तुम्ही बघू शकता दोन दिवसानंतर आपली लाल परी आपल्या घरी आलेली आहे आणि मस्त पैकी एकदम सर्व्हिसिंग केलेली आहे, एकदम चकाचक, म्हणजे गाडी एकदम टकाटक चमकवली त्यांनी. आणि येता येता थोडीशी माकली पण जबरदस्त केले बघा गाडीला, एकदम भारी एक नंबर सर्व्हिसिंग करून आणले. आता समजेल आपल्याला चालवल्यावर एकदम फ्री झाले का नाही झाली. आणि बघा केस जाम वाढल्या, दाढी पण भरपूर वाढले. जस्ट सलूनवाल्याला फोन केला, बोला आओ क्या, तो वो बोल रहा है अभी मैं खाना खा रहा हूँ घर पे, आधे घंटे बाद आऊँगा. तो मैं बोला ठीक है चलेगा, आधे घंटे बाद आता हूँ, लेकिन नंबर रख मेरा. तर चला जातो थोड्या वेळा सलूनमध्ये, बघूया रुपांश येतो का. रुपांश जर शाळेतून आला तर त्याला पण घेऊन जाऊ आपण. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू करा. हां
तर गाईज मी आता शाळेत आलो घरा. तर आता मी चाललेलो आहे सलून मध्ये. पहिले मी आता केस कापता, मी सगळं काम केला. जा- झाली लावायचा कार्यक्रम आमची शाळेत होता, झाला बिला लावली वाजता. आता मी चाललो श- केसांना कट मारायला.
तर गाईस सलूनमधून आलो आणि आता आलो इथे नदीवरती टाइमपास करायला. तर टाइमपास करायला आलो तर इथे बघतो तर आपलीच मंडळी बसली सगळी मंडळी अशी बसले, घरच्या टावेल बिवेल घेऊन आल्या डायरेक्ट. पाणी पारा जरा टेन्शन ना, पिशवी छत्र्या बित्र्या जमा करूनच आणल्या. वडापाव घाले ना, पिशवी साईडला टेकली यावी के रे. आता मला काय माहिती आपली मंडळी असेल. मंडळी बघा यांनी कसना मोठा मासा लवले घालाला, तो तो घाल तिकडे झाला. इथं आमचा भाऊ ते ये ये गुतली वाटत चिंबोरी आला. <laughs> हे बघा इथं क वर्षी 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 ही वर्षी गाईच इथं वर्षी बघा कसनी. हे आमच्या नदीला आवरं मोठं मोठं मासं भेटतात, ते काही काही लोकांना समुद्रावर जायची गरजच नाही र. हा
तीन वाजता आली ना फटाफट लागली.
तीन म्हणजे उन्हाचे कसक्यान भेटतान गे, जसं ऊन पडेल तसं भेटतान गे.
नितुल पाणी पाहिजे मग आणखी
नितुल पाणी तर नितुल पाणी कुशी आणायचा हा का दोन दिवसात नितुल पाणी बोल.
आता होल ना दोन दिवसात. मग
तुला कसं माहिती?
हे अंदाज आपला अनुभव.
अंदाज आहे की. हा बॉक्सीला किती पडताना आली मासे
बक्षी सध्या नाही जास्त मांडत.
सध्या नाही मांडत. सिद्धेश पप्पांनी राजीनामा घेतले का?
काका काका बघतो
काका बघतो. हे कोणची बिंजोरच्या झाल्या का आपलीकडच्या? कोणच्या कोणची झाली का?
चालू आहे. अर्जुनला हरवला त्यांच्या बाजीने कोणता होता तो संभाजीनगर.
अर्जुन कुठला? संभाजीनगरचा अर्जुन.
लय पाला तर इथं पुढे आला होता त्याला.
ए ती वर्षी पालाली तिकडे बघ, ती बघ, ती ती
ए नाही यार ते नाच आतमध्ये मागे मी घाट मारून ठेवले ते
काही गाठ नाही ना, तशीच जेल्यावर
आतमध्ये आहे ना सौदी पण तिथं घाट मार घाट मार इथे बाहेर बाहेर घाट मार.
आतमध्ये आतमध्ये ना ही नदी ज्या आज कवरी मोठी नदी आहे बा. तिकडे कोण होत रे ते
सगळं आपले तिकडे
सगळे ना म्हणजे वास लागले.
ये भाऊची इंटरव्ह्यू दे थोडी.
अहो कसं गत म्हणजे नियोजन तुम्ही करून येता वाटतं इकडं, जरा सांगा आम्हाला.
बाई हे माशांचा वेळ यांनीच लावले आम्हाला.
हा दादा
दादा दादा
वर्षी जास्त जागी गुतत तो मासा फक्त भेटतात आपल्याला, बारीक मासा लावायचा घराला
मग डायरेक्ट फेकून द्यायचा ग.
फेकून द्यायचा ना बसून राहायचा ठेवायचा.
मग काला गुत्त ग कुठला
याला फक्त माशाला फक्त वर्षीच गुतल, दुसरा पातीचा मासा भेटेल फक्त एक टाइम.
वर्षीत मोठी
हा ना पातीचा मासा गुतल बस, दुसरा काही नाही भेटणार त्याला. कोणबी लावली ना तो वाई भेटतील, काला मासा भेटल न वर्षी पण गुततील याला.
काहीच नाही भेटणार. हा यांना शिकव जरा, यांना अभ्यास दे. हे बघ हे कामाना धंदा नाही करीत येत ना, नदीवर बसताना बघ
तो दररोज जोडेने येतो आज काय सिंगल विचार त्याला
का
नाही मग आता जर काम करून आलो ना आम्ही पण तिकडनं या दुकान.
मा जोडा कुठे पार्टनर
म्हणजे कपल्स येते का
हा दोघं येतो आम्ही.
दोघं येता, मग बायको बी घाल टाकते बाई.
हा, एक गल द्यायची, एक काढ दिली बसून राहतो खटक्यांच्या आपल्याला काय घरी भाजीचा मासा भेटला, दोन वाई काढून घेतले मी बनवायला तिला सांगितलं घरी.
<laughs> का वाई किती मोठे भेटल्या
एवढल्या एवढल्या काढल्या दोन कोलंबीवर.
आज?
हा
चांगलं काम केले रे मग यांनी वाईंचा.
दररोजचा जेवणा काम करत
सौ बघ
जेवणाचा काम आपला ते आता फक्त झोपलो होतो मी, झोपून
सवनीच गुतवली ती
सौनी वातुल गुतवले ग.
तरी आपली अजून एक ट्रिक तिकडे बाटल्या म्हणल्या खदानीला
म्हणजे आमचे कालन परिवाराने म्हणजे भंडाऱ्यातला पण तयार केले का मासेमारी
तिकडे खदानीन बाटल्या अडकल्यान त्यांचंच मासं दाख.
कदानी बाटल्या टाकल्या. मग ऑलरेडी त्यांचाच बापूस माशांचा मोठा किंग आहे काय?
ए या दाखल ना तेव्हा बाटलीचं मासं सगळं घे पिशवी कार बाहेर पिशवी कार बाहेर
कुठे बाटलीचं मासं दाखव रे, बाटलीचं मासं बघू. ये बाटलीचं मासं हे नक्की तुम्ही गलाला गुतवा आटी.
बाटली दाखवायची असेल तर तिथं जा खदानी जाऊ.
नको राहू दे आता, आम्ही चाललो आता. सिद्ध्या के मा हा काही गुत्त का नाही कवा ती ती यो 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 वाईट कांडी इथं मासा गुतेला आहे गे, बघू आता गुत्त का नाही याला.
<laughs> बोल ना. गुत्त गुतला इथून असतं इथं.
थांबा आता गाडी आघाडीवर गाईस, तुम्ही बघा. काही ना वाटत. हा हा अले अले.
खालती की संपला विषय समजतो.
हा
खालती बोरवली की संपला विषय.
कालती बुरवली की संपला का?
संपला संपला. ही आयडिया असत.
हे बघा, यो आवरा मोठा मसाला होता, पण आयडिया कोणी दिली?
मासा बघ ना त्यांनी तिथंच आहे.
त्यांनीच काय? मस्त मस्त नियोजन बरोबर करून ठेवले. तो मासा बी पावते गालाला गुतलेला. चला आता आम्ही चाललो घरी.
वडापाव जरी आणत होते.
मला का माहिती इथे मंडळी बसली असेल.
आता इथं जाम मासं गुतल्यान सगळ्यांचं दाखल कोणला गुतल्यान जाम गुतल्यान
हा तिथे यानी काला मासा गुतवले.
सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांनी पण बघ जा.
हा हा ना, काला मासा गुतवले. आणि पण मला खायचा नाही ना भाई, खायचा असतं तर शंभर टक्के पालवला असता याचा काला मासा, चांगला मोठा आहे. तर चला आता कोणी कोणी मासे किती गुतवले बघू आपण. ए रावल्या बस ना बाबा, जा ना लगीन कर ना. हा हे मासे गुतून होणार ग. इकडे बघ, अरे रावल्याने कसा काला मासा गुतवले, काळा मासा कसना न्याव का रावल्याला, काही फायदा ना नेऊन शा. हे बघा इथं दुसरं मासे मारी आहेत. हे झोपा बिपा येत का ना निकिया? हा तर परब्या दा मासे मच्छी इकून दमला ना, आता इथे नदीचं मासे घायला आले. हा चेक कर रे, गलाला गुत्तान का ना. अरे आपला तो धंदा भारी आहे. आपल्या रिक्षा जाते का ना रिक्षावाली? अरे रिक्षावाला गेला तर आपला पोट नाही भरणार का? <laughs> टायर नवीन टाकले गे बरा, म्हणजे आता पंक्चर नको व्हायला. शाळेचे पोरा पंधरावी बसू आता भेटन का ना शाळेचे पोरा. जा आता गुतल बघ काला मासा निक्याला. यो तो भातगाव रो आमच्या गावाचा नाही, यो आमचा बुवा. <laughs> रुपेश काय काय आहे का नाही? बाबांनी का गुतवले?
आता गुतुले.
जा मजा बाबा जाल वर क गुतो.
तर गाईचा आमचा बाबा क क गुतुले सुनी काला अजून अजून अजून
काला वरस शिंप्या मलिया.
तवराच दाखवू का?
हा हा दाखव ते मासे तिथे गुतवलेले.
हा दाखवत.
तड्यान तड्यान दाखव.
हा दाखवता.
चला
बघा एक काला मासा कसा
कसना होता बघ
कसा होता. पापलेट का सेम सेम पापलेट वाटत काला मासा.
पापलेट. काला मासा तो काला मासा. हम्म
आपण बी पकडून चालू कर
आपल्याला उपास आहे ना, आता आपण बी होतो ना टाइमपास करायला.
त्यात. ह मग कसं मास कसना होता मासा तो मासा ब्लॉक मध्ये छोटा दिसतोय बघा कसना.
कसना ना ब्लॉक मध्ये छोटा दिसतो पण कवडा मोठा बघ तो.
मा हो समोरचे जाम मोठं दिसतो.
जसं दाखव ना जवळ जाऊन.
बस बघा
हा.
बाबा कणाला गुतवले तुम्ही मागचा?
ला ला ला.
हा गलायला का आवरम होत
हो तावर काल एक एक किलोचं गुतवलं काल.
कवा काल एक किल गुतले वाटत.
हा ते बघ.
बघा कसा आमचा संजय बाबा. तर गाईज मी अभ्यास करता करता शेतने आवरा खायला आणले ना, सगळ्यांचे नाव सांगता. अकरा ही बिस्किटा, ही दोन आहेत. चण, विटामारी दोन, शेंगदाणं, मंच कॅडबऱ्या, जिमजाम, हे बी जिमजाम आहेत, मुगाची डाळ, जिमजाम, य मॅगी. बघा कसली मोठी मॅगी ह. चला आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मी ते ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय कोली.